पिंपरी पेंढार गावामध्ये की सर्वसाधारणपणे आताचे जे सद्यस्थितीतील जे आमदार आहेत अतुल शेठ बेनके यांनी भरघोस निधी या ठिकाणी पिंपरी पेंढारला दिलेला आहे. यामध्ये की सर्वसाधारण म्हटलं तर श्रीराम चौक ते मुस्लिम वस्ती या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणासाठी 20 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याचबरोबर मुस्लिम वस्तीतील संरक्षण भिंतीसाठी 20 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. गायमुखवाडी येथे दफनभूमीसाठी 20 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याचबरोबर की दलित वस्ती सुधार योजनेमधून अनेक प्रकारचे निधी गावामध्ये दिलेले आहेत. आपण ज्या ठिकाणी उभे आहेत त्या सद्गुरू सीताराम महाराज मंडपामध्ये की त्यांनी 10 लक्ष रुपयाचा या ठिकाणी ते निधी उपलब्ध करून दिलेला आहे. थोडक्यात की वार्ड क्रमांक 1, 2, 3, 4 आणि 5 पाचही वार्डमध्ये का एकूण पिंपरी पेंढार गावामध्ये की 11 कोटी 60 लक्ष 94 हजार रुपयाचा एवढा विकास कामासाठी निधी माननीय आमदार अतुल शेठ बेनके यांनी पिंपरी पेंढार गावच्या विकासासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आतापर्यंत एवढी मोठी रक्कम कोणत्याही आमदाराने उपलब्ध करून दिलेली नाही आणि झालेल्या विकास कामामुळे की गावातील जनता या ठिकाणी की समाधानी आहे.
सर, आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये 11 उमेदवार उभे आहेत, तर आपल्या पिंपरी पेंढार ग्रामस्थांना, मतदार बंधूंना काय आव्हान करू शकाल?
त्या या ठिकाणी की जे 11 उमेदवार उभे आहेत, तर या 11 उमेदवारापैकी की ही एक दर 5 वर्षाने येणारी निवडणूक असते आणि ही निवडणूक कोणत्या जात, धर्म, पंथ याच्यासाठी नसून का ही आपल्या तालुक्याच्या व्हिजनसाठी आणि विकासासाठी असते. आणि त्यामुळे की आपल्याकडे असं म्हटलं जातंय की आताही बाहेरचे लोक या ठिकाणी प्रचारासाठी येतात, कोण म्हणतंय बटेंगे तो कटेंगे किंवा धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण केली जाते. परंतु असं न होता की आपण सगळ्यांनी पढेंगे तो बढेंगे, शिक्षणाला या जास्त प्रकारचं या ठिकाणी महत्व दिलं पाहिजे आणि आपल्या तालुक्यातील जे विकास कामं आहेत, आपल्या दररोजच्या दैनंदिनी ज्या समस्या आहेत तो सोडवणारा, आपल्यामध्ये उत्तम प्रकारचा या ठिकाणी सुसंवाद निर्माण करणारा जो उमेदवार आहे असा उमेदवार हा मतदारांनी या ठिकाणी निवडून दिला पाहिजे.